नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघायचं आहे अळूची देठी, दह्यातली देठी. आता ही देठी मी काढून घेतलेली आहे. हे बघा, देठं मी काढून घेतली. हे वडीचं अळू आहे. वडीच्या अळूचाच हा प्रकार बनतो. याला कोशिंबीर, रायता काही म्हणायचं नाही, अळूची देठी असंच नाव आहे. पारंपारिक पदार्थ आहे. आता हे सोलायचं आहे आणि शिजवायचं चिरून, दही घालायचं, खरडा घालायचा आणि मस्त फोडणी द्यायची. हवा असल्यास नारळ दाण्याचं कूट घालायचं की आपली अळूची देठी तयार झाली. नावच अळूची देठी असं आहे. वडीचं अळू घ्यायचं, त्याचं हे देठ काढून घ्यायचं. आता ह्या पानांच्या मी वड्या लावणार आणि ह्याची देठी करणार. हे पहा, अळूची देठी मी आता सोलून घेतली आहे. या पॅनमध्ये आता पाणी घालायचं आहे. आपण ह्याचे असे तुकडे करून घेऊया आणि पाण्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि मग ती शिजायला ठेवायची आहे. हे पहा, अशी ही देठं असतात, वडीचं अळू असतं त्यालाच असतात फक्त. ही पूर्ण सोलून घेतलेली आहे. हे पहा, इथे मी सोलून सालं काढून घेतलेली आहे. हे अर्ध लिंबू ठेवलं आहे, ही याच्यात गाळण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण ह्याला बारीक तुकडे करून घेऊया याचे आणि मग पाणी घालून थोडंसं शिजवून घेऊया आणि मग मॅश करायचं ते आणि त्याच्यात मिरची खरडा घालायचा, नारळ घालायचा ओला, कोथिंबीर घालायची, मीठ, साखर आणि दही. याला राय फोडणी वगैरे द्यायची नाही आणि रायता, कोशिंबीर ह्याला असं काहीच म्हणायचं नाही. याला म्हणायचं अळूची देठी. हे बघा, एकदम झकास होते, चवीला चांगली लागते. एक जरा वेगळा पदार्थ आहे. वडीचा अळू जेव्हा आणणार तेव्हा खालची देठं आपण नेहमी कापून आणतो, पण मी ती कधी कापून आणत नाही. घरी आल्यावर अशी अळूची देठी बनवते. फक्त ह्याची सालं काढताना पहा, हात साधारण असा होतो, काळपट होतो. तर तो सांभाळण्यासाठी आता मी ह्याला तेल लावलं नाही हाताला. ते हाताला तेल लावून घ्या, म्हणजे मग असे काळे डाग पडत नाही. चला आता आपण ह्याच्यात पाणी घालूया, अर्ध लिंबू पिळूया आणि देठी बनवायला घेऊया. हे पहा, त्या देठीचे तुकडे करून पाण्यामध्ये मी ठेवलेलं आहे शिजायला. झाकण ठेवायचं नाही आहे. एका पॅनमध्ये थोडं पाणी घातलंय आणि देठी शिजवायला ठेवले. फक्त आपण लिंबू घालायचं आहे. लिंबू का घालायचं आहे तर देठी एखाद्या वेळेस खाजरी असली तर ती आपल्याला घशाला खवखवणार नाही, त्यासाठी लिंबू घालायचं आहे. आता हे पाणी मात्र वापरायचं नाही आहे, हे पाणी आपण टाकून द्यायचं आहे आणि ही सर्व देठी निथळायला ठेवायची, निथळून घ्यायची. पाण्याचा अंश जेवढा जाईल तेवढा बरा, कारण ह्याच्यात आधीच पाण्याचं प्रमाण तसं खूप असतं. आणि मग दही घालायचं, ओला नारळ, कोथिंबीर, मीठ, साखर. ही झाली आपली दह्यातली देठी, अळूची देठी असंच नाव आहे त्याला.
हे बघा, पाच मिनिटं झालेली आहेत, अळूची देठी शिजून तयार आहे. हे पाणी आता आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि फक्त ही देठी घ्यायची आहे. एक पाच मिनिटं अजून चाळणीत काढून ठेवायची. ही पूर्ण पाणी निथळू दे ह्याच्यातलं आणि मग करूया अळूची देठी. गॅस बंद केलेला आहे. एक पाच मिनिटात ही देठी शिजून जाते, जास्ती वेळ ह्याला लागत नाही. हे बघा, इथे चाळणी ठेवली आहे, खाली एक भांडं ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यात ही घालून घेऊया. आता हे पूर्ण पाणी गेलं पाहिजे, एवढं एक ध्यान द्या, नाहीतर मग ते दही घातल्यावर काय होईल, पातळ पातळ होऊन जातं. आता पाच मिनिटं ही देठी अशीच ठेवणार आहे, ह्याच्यातलं पाणी निथळू दे. आता पावभाजीच्या मॅशरने ही मॅश करून घेऊया, नाहीतर जिंदाबाद आपला हात असतो. हाताने ती अशी कुस्करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण दही घालायचे, मीठ, साखर, ओला नारळ, कोथिंबीर, बास. हवं असल्यास दाण्याचं कूट घालू शकता. फोडणी द्यायची नाही आहे ह्याला, याला फोडणी दिली तरी चालेल, पण फोडणी द्यायची पद्धत नाही आहे. पहिल्यापासून मी अशीच बघत आलेली आहे, तशी तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे. याला म्हणायचं अळूची देठी. चला तर मग आता ही आपण मॅश करून घेऊया. ही पहा अळूची देठी आता आपण जी शिजवून घेतली ती थंड झालेली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मीठ, मिरची खरडा, साखर घेतले आहे, कोथिंबीर, नारळ घेतले आहे आणि दाण्याचं कूट मी घेतलं आहे. दाण्याचं कूट ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालायचं आहे. दही घालायचं आहे म्हणून दही घेतलं आहे. आता ह्या मॅशरनी आपण अळूची देठी मॅश करून घेऊया. ही गार का करायची असते तर आपल्याला ह्याच्यात दही घालायचं आहे, त्याच्यामुळे हे सर्व थंड होणं आवश्यक आहे. आता आपण ही मॅशरनी मॅश करून घेऊया. माझी आजी होती ना, ती मस्तपैकी हातानेच करायची. याच्यातच हिरव्या मिरच्या घालायची भाजून आणि मीठ घालायची आणि हाताने सर्व असं करून घ्यायची मिश्रण हे. आता आपण हे मॅशर वगैरे वापरतो, पण आपला हातच शेवटी चांगला असतो. मी हातानेच करणार आहे कारण मला त्यांनी येत नाहीये. हे पहा, हाताने एकदम छान होते ती. आणि मग दही घालायची. आता ही कुकरला शिजवली तरी पण चालते. आता ह्याच्यातच मिरची घातली तरी पण चालेल. मीठ घालायचं आणि हाताने कुस्करून घ्यायची. किंवा जर तुम्हाला अशी मॅश करायची नसेल तर ही देठी एकदम बारीक बारीक चिरायची, शिजवायची, पाणी घालून काढून टाकायचं त्याच्यातलं आणि मग हे सर्व एकत्रित साहित्य घालून आपण अळूची देठी बनवायची. आपण याच्यामध्ये एक एक साहित्य घालून घेऊया. पहिलं दाण्याचं कूट घातलं आहे, साखर साखर घातली आहे, खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतली आहे, मिरची खरडा घातला आहे आणि मीठ घातलं आहे. आता आपण ह्याच्यात दही घालूया आणि सारखी करूया. हे पहा, आता ही आपण सारखी ढवळून घेऊया. ही आपली बनली आहे देठी. एकदा तरी करून पहा, एक एकदा खायला चांगली लागते, एकदा करून पहा. थोडंसं वेगळं आहे, तेल नाही, फोडणी नाही, तूप नाही, काहीच लागत नाही याला, नुसतं दही साखर. माझी आजी करायची ते तर नुसतं दही आणि साखर आणि मीठ याच्यावरच करायचे. आणि मिरची भाजून घ्यायची आणि ती ह्याच्यातच ती खरडून घ्यायची किंवा मिरची ह्याच्यातच कुस्करायची, ती हातानेच करायची, ती तर हाताचा वापरच करत होती. तेव्हा कुठे होते मॅशर बिशर, काही नव्हतं तेव्हा. अशी आम्ही लहानपणी खाल्लेली आहे, ती तुमच्याबरोबर मी आता शेअर करत आहे. एकदम छान होते. चला, आपली तयार झाली आहे देठी. आता आपण खायला घ्यायची आहे. हे पहा, एकदम सुंदर लागते, चवीला एकदमच छान लागते. फक्त साखर थोडीशी विरघळायला पाहिजे ह्याच्यामध्ये आणि खरडा सगळीकडे लागला पाहिजे, एवढं एक ध्यान द्या. हे बघा मंडळी, अळूची देठी सर्व साहित्य घालून मी सारखी करून घेतलेली आहे. चवीला खूप छान झालेली आहे. आता आपण भोजनास बसायचं आहे. भोजनास बसण्याआधी पाच मिनिटं ही देठी सारखी करायची, नाहीतर मीठ साखरेमुळे ह्याला पाणी सुटत राहील. चला तर मग, आवडली असेल तुम्हाला देठी तर Ashwini Channelला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन बघत असाल, तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.